हॅलो.
हां, हॅलो.
मी बजाज कंपनीतून बोलते आहे.
हां, बोला की.
ते तुम्ही हप्ता का भरत नाही बरं?
कायचा मॅडम?
तुमच्या मोटरसायकलचा.
मले सांगा मॅडम, किती वाजले आता?
काय म्हणलात?
त्या घडीमध्ये किती वाजले ते सांगा म्हणताव मी आता.
असं काय म्हणताय बरं?
असं कसं म्हणताय म्हणजे? आधी कधी तुम्ही उठलं सुटलं फोन करता. ह्या झोपाचा टाईम राहते माणसाचा, माहीत आहे का?
हो, मग जसं तुमच्या झोपेचा टाईम असतो ना, तसाच हप्ता भरण्याचा पण एक टाईम असतो, समजलं का?
नाही भरणं होत म्हणजे या नया हप्ता.
हप्ता भरणं होत नाही तर एवढी महागडी वस्तू घेतलीच कशाला?
हो, घेतली घे तरी पण.
काय घेतली तरी पण म्हणताय? शौक पूर्ण करण्यासाठी गाडी घेताय, हप्ता भरायचा म्हटल्यावर तुमच्या जीवावर येतं का?
हो, जीवावरच येते ना.
लाज वाटते का असं म्हणायला?
तर इकडं तुम्हाला कोणता त्रास होता ते कंपनीने मी ते पाहून घेईन ना.
हां, मग त्याच कंपनीतून बोलते मी, राहिलेला हप्ता भरून टाका.
नाही भरत बरं.
काय प्रॉब्लेम होतो का तुम्हाला हप्ता भरायला?
इकडं पैसे नाही माझ्याकडं.
मग गाडी घेतलीच कशाला, पैसे नव्हते तर?
तर इकडं गाडी घ्यायच्या बारी होते पैसे माझ्याकडं, इकडं आता हप्ते भरायच्या बारी नाही तर मी का करू?
मग तुम्ही एक काम करा.
हा, बोला.
ती मोटरसायकल इथं कंपनीत आणून लावा.
नाही लावत बरं.
नसेल लावायची तर हप्ता भरा मग.
आजी तर भरले म्हणजे हप्ते सगळे.
मग काय आम्ही वेडे आहोत का तुम्हाला फोन करायला?
इकडं हप्ते भरून इकडं फोन करताय म्हणजे तुम्ही येडेच आहे मग.
तुम्ही हप्ते भरलाय म्हणताय तर मग पावती असेल ना तुमच्याकडे?
हो ना, आहे ना पावती.
ती पावती घेऊन या मग कंपनीत.
मॅडम, ते पावतीच दवली पावा.
कसं काय हरवली?
आजी ते मजा नाही का, किस्सा फाटका होता म्हणून हरवली घ्या.
काहीतरी लाज वाटायला पाहिजे तुम्हाला बोलायला.
लाज तर तुम्हाला वाटायला पाहिजे. 10 वाजता कोणी फोन फोन लावते का?
हां, मग किती वाजता लावायचा?
11 बिकरा वाजता असं लावायचं.
11 वाजता का?
तुमची कंपनी उघडते 10 ना, तुम्ही लगेचच फोन करते.
तुम्ही हप्ता वेळेवर भरल्यावर आम्ही कशाला करू तुम्हाला फोन?
ते बाकी काही भरतो मॅडम, पण ते हप्ता भरू भरू माझा ते जीव पुरा वैतागला आहे आता माझा.
तुमचा जीव वैतागून गेला असेल तर गाडी इथं आणून लावा मग.
हां, नाही लावत बरं.
हे बघा, तुम्हाला नीट सांगते मी, हप्ता लवकर भरून टाका तुम्ही.
सांगत आहो ना, मला हप्ता भरणं नाही होत बा म्हणून.
थांबा, तुमची गाडी जप्त करायला सांगते.
हो, करा बरं, फक्त तुम्हाला का करायचं आहे तर ते.
काय नालायक माणूस आहे. ठेव बाबा, ठेव.